दगडूशेठ मंदिरापाशी गेले मी आणि तिथं लईच गर्दी आणि मी झाली ना येडी सगळ्यांना बघून. लई माणसं आलं होतं. तरी मंदिरला खूप मस्त सजवलं होतं. मी सगळं मस्त बघितलं. गर्दी तर लईच लई बाबा. माझी तर फॅन लोक लईच भेटायला लागलो. बोला लागल्या, रील स्टार चालले म्हणून. बाई म्हणलं, ते लांबूनच आवाज देत होत्या आणि मी घाबरलं नाही, बघून सुद्धा न बघून बघितल्यावानी चाललं. आणि नुसतं गर्दीच गर्दी. आता काय सुचनाच झाले राव. त्यापैकी चौक आला आणि इथं गेलं ना आईस्क्रीमच्या दुकानामध्ये, आईस्क्रीम घेतलं आणि त्या आपल्या ताई तिथं बसल्या होत्या ना पुढं, मला म्हणा लागले, ये ये.
आतला लवकरच काढून आणला.
आईस्क्रीम खायचं सुरू झालं.
छान आहे.
लयच थंड थंड होतं एकदम, दाताला बसा लागलं ना चटका.
तुम्हाला पण घ्या.
आणि व्हिडिओ बनवा लागलं की ताई लोक आपली लय मस्त बघत होत्या.
ताई बघा इथं. इकडं पण लय लोक आहेत.
आपण बसले होते मार्केटमध्ये, जरा आराम करू म्हणलं.
तुम्ही पण सगळ्या तुळशीबागमध्ये या, मस्त शॉपिंग करा.
लय फिरलं होतं ना, मग पाय लय दुखत होतं आणि मग लय हसा हसा लागलं मी.
हे काय म्हणतात त्याला, आईस्क्रीम खावा. आणि बघा ना, मी किती मस्त वाटते आता आज. ते ताई लोक पण लय छान बोलले मला आणि कुठं कुठं दुकान पण दाखवले.
लयच गार वाटत होतं आईस्क्रीम.
लय भारी वाटते आज.
कधी नाही सवय,
5 वर्षातून आजच बाहेर आली होती घराबाहेर, पण छान वाटते.
मग आईस्क्रीम खाल्ले,
हे खाऊन झाल्यावर परत दुसरा व्हिडिओ बनवतो बरं का.
गप्पा गोष्टी झालं.
तर बाय बाय.
मग काय, त्या ताईबरोबर एक फोटो काढला.
भारती पुणे यांना फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
आणि दादानी इथं मला भेटले, माझ्या आयडी आणि ओळखतात, चांगले रील्स बनवते असं बोलल्या आणि दादानी बोलले, मला खूप छान वाटलं.
मी फॅन आहे यांचा.
असे सगळ्यांना भेटा आणि मस्त राहा. कुणाशी दुश्मनी नका बनवू, भांडण नका करू. हा दादांसारखी सगळ्यांनी बना छान म्हण.
हा, आता कुठल्या चॅनल?
हे बघा दादा किती भारी आहे ना, लय भारी आहे बघा. हे बघा किती छान आहे. आता बघा इथं कॉर्पोरेशनवर आहे मी आणि हे बघा आता मी थेट चालले तुळशीबागेत. हा दादानी रोज माझा रील्स बघतात. आज त्यांना मला बघितल्याच्या नंतर, ओ मॅडम थांबा, तुमच्या रील्स आम्ही रोजच बघत आहे म्हणून मला अडवलं.
गर्दी किती आहे.
खूप छान वाटलं. तुम्ही पण सगळं.